रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे घेऊन आले दिवाळी महा फेस्टिवल. 1 ते 30 ऑक्टोबर पर्यंत ऑफर्सचा धुरळा आणि खास दिवाळी गिफ्ट. नारायणपेठ साडी 333, काजू कतली पैठणी 693, गजलक्ष्मी पैठणी 754, राजहंस व कलांजली पैठणी 747, लिनन शर्ट 387, खादी शर्ट पीस 243 आणि बॉईज शर्ट फक्त 199 मध्ये. तर मग त्वरा करा, रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे आणि शाखा.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. 5 फुटी कोब्राचा थरार, सर्पमित्र दीपक सोनवणे यांनी केलं धाडसी रेस्क्यू. येवल्यातील शेवाळे वस्तीवर नागरिकांना एक इंडियन जातीचा कोब्रा नाग दिसल्याने एकच खळबळ उडाली. स्थानिकांनी तात्काळ सर्पमित्र दीपक सोनवणे यांना संपर्क साधला. सोनवणे यांनी घटनास्थळी तातडीनं पोहोचून कौशल्याने आणि शांततेने 5 फुटी नागास सुरक्षित रेस्क्यू केलं.
रेस्क्यू नंतर नागाला वन विभागाच्या नियमानुसार सुरक्षित त्याच्या अधिवासात सोडण्यात आले. या कामगिरीबद्दल ग्रामस्थांनी सर्पमित्र दीपक सोनवणे यांचं कौतुक केलं. साप दिसल्यास घाबरू नका किंवा त्याला इजा करू नका, तात्काळ सर्पमित्रांशी संपर्क साधा असे आवाहन करण्यात आलं. दीपक सोनवणे हे या परिसरातील अनुभवी सर्पमित्र असून त्यांनी आतापर्यंत अनेक विषारी सापांचे यशस्वी रेस्क्यू केलं आहे.